काहीतरी 1 लाख लोकांना घर देणार होतोय. आता 1 लाख लोकांना घर देताना 1,36,000चं घर देतोय आपण. मला वाटतं आत्राम साहेब, तुम्ही ग्रामीण भागातून येता, एक भिंत तरी होते का 1,36,000 मध्ये? तालुका अध्यक्ष सांगा बरं. तुमची खुर्ची 2-3 लाखाची आहे, तुम्ही ज्या चेअरवर बसले ते. म्हणजे मला हे समजत नाही, काय तुमचं डोकं ध्यानावर आहे का नाही आहे? म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? अहो तुम्ही एक सांगा, 1,36,000 घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीन दाढी काढून टाकतोय कोणी असन तर सांगा मला. हो शिंगणे साहेब, मग तुम्ही बोलत का नाही ते सांगा. 1-3 लाख दिले पाहिजे. शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर देतोय आणि गावातल्या लोकांना 1.25 लाखाचं मतानी पाहिजे का तुम्हाला? आमच्या शेतकरी शेतमजुराच्या मताने पाहिजे. म्हणजे तुम्ही शहरात बांधलं तर 2.5 लाखाचं घर, कित्येकदा बोलत आहे सभागृहामध्ये. अरे भिंती फुटून जाईल पण तुमच्या डोक्यात कधी येईन हो?